नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तर जर आपल्याला तोंडाला चव येत नसेल तर असा आपण ठेचा बनवून खाऊ शकतो. एकदम हा ठेचा दहा मिनिटात आणि झटपट होण्यासारखा आहे. त्यासाठी फक्त मिरची, त्यासोबत लसण आणि त्यासोबत लागणार आहे थोडीशी कोथिंबीर आणि थोडेसे जिरे. तर मी थोड्याशा मिरच्या टाकून घेतलेल्या आहेत, ते मस्त अशा वाफाळू दिले, त्यामध्ये लसण पण टाकलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. दोन असं मिक्स केलेलं आहे मी आणि मस्त अशा मिरच्या माझ्या वाफाळून घेतलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता ती मी काढून घेतलेल्या आहेत मिरच्या आता पूर्ण प्लेटमध्ये. आणि मिरच्या काढून घेतल्यानंतर ते टाकलेले आहेत मी आपला असा गावरान खलबत्ता, त्या खलबत्त्यामध्ये टाकलेले आहेत. आणि मस्त असं त्यावर टाकणार आहे मी थोडंसं मीठ, कारण मिठाशिवाय तर अजिबात चव येत नाही, म्हणून थोडंसं असं मीठ चवीसाठी. आणि त्यामध्ये मी टाकलेलं आहे अशी मस्त अशी थोडीशी कोथिंबीरी पण टाकणार आहे, ॲड करणार आहे. तुम्ही पाहू शकता अशी ॲड केलेली आहे मी थोडीशी कोथिंबीरी. हिरवा हिरवा गार ठेचा खायला खूप छान लागतो आणि हा ठेचा आपण दह्यासोबत पण खाऊ शकतो किंवा भाजीमध्ये पण वापरू शकतो. जर तोंडाला अजिबात चव येत नसेल तर आपण भाकरीसोबत पण हा ठेचा खायला खूप छान लागतो. हा बघ पाहू शकता कसा मस्त ठेचा वाटत आहे मी. तुम्ही जर कधी ठेचा बनवला नसेल तर तुम्ही पण हा ठेचा बनवून पहा, खूप छान चवीला लागतो हा ठेचा. तुम्ही पाहू शकता किती छान असं मिक्स होत आहे हे मिश्रण. आणि पूर्ण हा ठेचा बारीक असा ठेचून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये लसण पण पूर्ण असा बारीक करून घ्यायचा आहे, कोथिंबीर पण बारीक करायची आहे, कारण बारीक झाल्यानंतर ह्याची चव खूप छान लागते आणि खायला पण खूप छान लागते. तुम्ही पाहू शकता आता मस्त अशी बारीक झालेली आहे. आता मी हे काढणार आहे थोड्याशा एका छोट्याशा प्लेटमध्ये आणि प्लेटमध्ये काढल्यानंतर मी हे खाणार आहे ठेचा दह्यासोबत. जर तुम्ही खाल्ला नसेल तर नक्की दह्यासोबत एकदा खाऊन बघा आणि तुम्हाला कशी वाटली चव तुम्ही मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आज आता झालेला आहे माझा ठेचा, तर तुम्ही एकदा करून नक्की पहा. माझं जर हे आवडलं असेल व्हिडिओ तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये माझा ठेचा कसा वाटला सांगायला विसरू नका. हे काढून घेतलेला आहे मी ठेचा, तुम्ही पाहू शकता. डन.